या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कसबा बावड्यात ड्रेनेज लाईन न टाकताच तब्बल पंच्याऐंशी लाख रुपयांची बिले उचलण्याची गंभीर प्रकाराची दखल महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी घेतली. काल मंगळवारी कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड, पवडी अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी तसेच वरिष्ठ लिपिक जयश्री हंकारे यांना निलंबित करण्यात आलं असून या प्रकरणी आता वरिष्ठांचीही चौकशी सुरू असल्याचं समजतंय.
तब्बल पंच्याऐंशी लाख रुपयांची बिले उचलण्याच्या घोटाळ्याची व्याप्ती यापेक्षा मोठी असून आता मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ आणि वरिष्ठ लेखापरीक्षक सुनील चव्हाण यांच्यावर शासनामार्फत विभागीय चौकशी सुरू करण्यात आली. माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी पत्रकार परिषदेत हा घोटाळा उघड केला होता. त्यानंतर दोनच तासात ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांनी बोगस सह्याद्वारे हे बिल उचलल्याची कबुली दिली आहे. या प्रकारामुळे महापालिका वर्तुळात खळबळ उडाली असून सध्याचे व सेवानिवृत्त अधिकारीही तपासाच्या कक्षेत येणार आहेत. प्रशासक मंजुलक्ष्मी यांनी या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. प्रशासनात पारदर्शकता राखण्यासाठी ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. दरम्यान या प्रकरणी आता वरिष्ठांची चौकशी सुरू असल्याचं समजतंय.